निवृत्त सरकारी कर्मचाऱ्याला पॉलिसी काढण्याचं आमिष दाखवून त्याची दोन कोटी तीस लाख रुपयाची आर्थिक फसवणूक करणाऱ्या टोळीला पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या सायबर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. लक्ष्मण कुमार पुनारामजी प्रजापती याला पुण्यातून तर भूपेंद्र जीवनसिंग जीना आणि लक्ष्मण सिंग सन ऑफ हरिंदर सिंग याला दिल्लीतून सायबर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या तिन्ही आरोपींनी मिळून एमपीसीआय अधिकारी असल्याचे सांगून पिंपरी चिंचवड शहरातील एका निवृत्त कर्मचाऱ्याला तसेच देशातील काही जणांना कोट्यवधी रुपयाचा आर्थिक गंडा घातल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलं आहे.